तुम्ही जसं मला निवडून दिले तसं मी एक प्रयत्न करतोय खास मोडनिंबसाठी की या ठिकाणी आपल्याला कार्गो सेंटर उभा करायचं आहे रेल्वेचं, आणि त्या दृष्टिकोनातून काम करतोय. आणि मोडनिंबच्या सगळ्याच पक्षाच्या पुढाऱ्यांची मदत मला त्या दृष्टिकोनातून लागणार आहे. रेल्वेच्या सातत्याने मागं लागलो, रेल्वेने दोनदा टेंडर काढलं, कोणी भरलं नाही. आता मी तिसऱ्यांदा विनंती केली की अजून एकदा टेंडर काढा, कोण ना कोण आम्ही भरू आणि तो प्रकल्प आपण सुरू करू. त्याच्या मागचा उद्देश असा आहे की आपल्या सोलापूर जिल्ह्यातला शेतकऱ्यांचा जो डाळिंब असेल, केळी असेल, बेदाणा असेल, द्राक्ष असेल, जी काही पिकं घेतली जाते, इकडं बार्शीला सीताफळाचं आहे, आता ड्रॅगन फ्रूट वाढत चाललेलं आहे. हे सगळं कंटेनरमध्ये माल जातो, एक्सपोर्ट जेव्हा होतो किंवा इतर राज्याच्या राजधानीत जातं तेव्हा ते कंटेनरच्या माध्यमातून जाते आणि ती जरा रस्त्याने वाहतूक झाली की महागडी पडते आणि रेल्वेने वाहतूक झाली की ती स्वस्तात पडते. म्हणून मी रेल्वेच्या मागे लागलेलो आहे की इथं टर्मिनल उभा करा. मोडनिंब ही तसं बघायला गेलं आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून मध्यवर्ती ठिकाण आहे आणि या ठिकाणी जर टर्मिनल उभा राहिलं तर अख्ख्या जिल्ह्याचा शेतीचा माल जो एक्सपोर्ट होणार आहे तो मोडनिंबमधून होईल आणि इथं रोजगार एक मोठ्या प्रमाणावरती इथल्या युवकांना उपलब्ध होईल त्या माध्यमातून. आणि त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न चाललेले आहेत. आणि सांगायचं होतं तुम्हाला की या ठिकाणी ही योजना आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करतोय, कारण ते जेव्हा प्रकल्प उभा करायचा आहे तेव्हा सगळ्या पुढाऱ्यांची मदत लागणार आहे. फक्त विनंती एवढीच आहे सगळ्या पुढाऱ्यांना की त्यात राजकारण आणू नका कोणी. एक चांगली संधी उपलब्ध होणार आहे मोडनिंबच्या दृष्टिकोनातून, तर सगळ्यांनी मिळून मला मदत करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. नाही तर काय, मी आधीच विनंती करतो, त्यात मदत लागणार आहे, राजकारण आणू नका. भैया करा, तुम्हाला कोणाला क्रेडिट घ्यायचं असेल घ्या, भैया करतोय म्हणून त्यात कोणी पाय घालून ते कसं होणार नाही हे न करता ते कसं होईल या दृष्टिकोनातून सगळ्यांचं ऐकून घेऊ, सगळ्यांच्या दृष्टिकोनातून मार्ग काढू आपण. त्यात काही नाही, एकदाच फोडायचं आणि एकदाच पूर्ण करायचं. भूमिपूजनाचं फोडायचं ते डायरेक्ट फितच कापायचे, आपण डायरेक्ट रेल्वे मंत्र्याला घेऊन येऊ इथं, पवार साहेबांना सांगून रेल्वे मंत्र्यांना आणू इथं. कारण ते प्रकल्प आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, नुसतं मोडनिंबकरांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर जिल्ह्याच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. आपला माल स्वस्तात भारतभर जाईल, जगभर जाईल. तर त्या दृष्टिकोनातून सगळ्या मोडनिंबकरांनी एक पॉझिटिव्हिटी दाखवावी एवढीच मी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा एवढीच विनंती सगळ्यांना करतो. मला बोलवलं त्याबद्दल स्वामी महाराजांचे या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.